मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामला, जसे तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला भरभराट प्रेम देतात किंवा माझ्या व्हिडिओला सपोर्ट करतात, जे काही जे काही मी व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामवर, तसेच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा मित्रांनो. माझे जे काही यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सपोर्ट करत नाही किंवा जे काही मी व्हिडिओ बनवतो, जे काही व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही पूर्णपणे पाहत नाही मित्रांनो. जे काही मी व्हिडिओ बनवतो ते तुम्ही पूर्ण पाहायला पाहिजे मित्रांनो. इतना मे मेहनतीने जर बनवतो मित्रांनो व्हिडिओ, तरी तुम्ही माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत नाही मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की माझे जे काही इंस्टाग्रामला तुम्ही जे काही माझ्या व्हिडिओला लई सपोर्ट केला तीन चार व्हिडिओंना, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो. हे पहा, जे काही व्हिडिओ आहे हे तुम्ही जे काही माझ्या व्हिडिओला सपोर्ट केला तसंच माझ्या प्रत्येक यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. माझे जे काही व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहत जा आणि माझ्या व्हिडिओला शेअर पण करत जा मित्रांनो. मी दिव्यांग असून इतना मेहनतीने जर मी जे काही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो ते तुम्ही मला त्या मेहनतीला यश द्या मित्रांनो, किंवा माझ्या व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका मित्रांनो. आणि जसे तुम्ही इंस्टाग्रामला मला सपोर्ट करतात किंवा माझा सपोर्ट करण्याचा जे काही प्रयत्न करतात जसे इंस्टाग्रामला, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला जे काही जे काही व्हिडिओ अपलोड करतो मी, तुम्ही पाहिजेच असतील पहिले पण जे पण काही मी काही व्हिडिओ अपलोड केलेले त्यांना पण तुम्ही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत असतात मला माहिती, कारण की माझा माझी परिस्थिती पाहून तुम्ही मला जो काही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात त्याचा मला खूप आनंद होतो मित्रांनो. तसेच इंस्टाग्रामला आणि यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा मित्रांनो. आणि जे काही व्हिडिओ बनवतो दोन मिनिटाचा असो किंवा चार मिनिटांचा असो किंवा एक मिनिटाचा असो, किती काय असेल ना, पण जे काही तुम्ही सपोर्ट करतात ते व्हिडिओला मला पूर्णपणे माझ्या व्हिडिओला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. जय श्रीराम मित्रांनो.